पॅराग्राफ तीनमध्ये व्ही जे एन टी शाळांच्या संदर्भामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. तर व्ही जे एन टीच्या शाळांच्या संदर्भात एक एप्रिल दोन हजार सोळाचा जो शासन निर्णय होता, कोर्टाच्या माध्यमातून तो अधिक्रमित करण्याला रद्द झालेला आहे. आजच्या घडीला कुठेही व्ही जे एन टीच्या शाळामध्ये नो वर्क नो पेमेंट हे धोरण सुरू नाहीत. स्कूल कोडनुसार त्याच्यामध्ये सव्वीस दोन नियमावली सव्वीस दोनमध्ये जे प्रोव्हिजन आहे त्या प्रोव्हिजननुसार एखादी कर्मचारी अतिरिक्त झाला असेल तर त्याचं समायोजन होईपर्यंत मूळ शाळेमध्ये त्याचं वेतन सुरू असतं. नो वर्क नो पेमेंट हा त्या विभागात लागू झालेला नाहीत. आणि आपण म्हटलेलं आहे त्याच धर्तीवरती आठ जून दोन हजार सोळा आपण आदिवासी विभागामध्ये लागू केलेला आहे. जर व्ही जे एन टीमध्ये तो रद्द झाला असेल तर आपण या ठिकाणी आठ जूनचा जो दोन हजार सोळाचा जो नो वर्क नो पेमेंट आहे तो सुद्धा आपल्या विभागाचा रद्द व्हायला पाहिजे. कारण की आठ जून दोन हजार सोळा नंतर कर्मचारी अतिरिक्त झाले असेल, शाळा बंद झाले असेल तर त्याचं समायोजन होईपर्यंत वेतन कुठूनच अदा होत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये एक एक दोन दोन वर्षे जातात आणि त्या कर्मचाऱ्यांची उपासमार त्या ठिकाणी होते. त्यामुळे आठ जून दोन हजार सोळाचा शासन निर्णय आपण रद्द करणार का, हा माझा मूळ प्रश्न आहे. किंवा आदिवासी विभागामध्ये जर अतिरिक्त झालेले कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात व्ही जे एन टीच्या धर्तीवरती अगदी तात्पुरत्या स्वरूपामध्ये जिल्ह्यातच त्यांचं समायोजन करावं. किंवा आता आपण पाच मे दोन हजार पंचवीसला एक जो शासन निर्णय काढलेला आहे आउटसोर्सिंगच्या माध्यमातून जवळपास सतराशे एक्क्याण्णव कर्मचाऱ्यांची भरती करण्याच्या संदर्भातला शासन निर्णय काढलेला आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याकडे शासकीय आश्रमशाळामध्ये जागा शिल्लक आहे. जागा शिल्लक असेल तर त्याच जिल्ह्यातल्या आदिवासी अतिरिक्त झालेल्या कर शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये शासकीय शाळांमध्ये समायोजन करणार का? आणि तिसरा प्रश्न आहे की आपण मागच्या मीटिंगमध्ये आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की अकराशे पंचावन्न शिक्षकांना यापूर्वी दोन हजार पंधरामध्ये झालेल्या न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांच्या थकबाकीचं विशेष भागमधून थकबाकी वेतन देण्याच्या संदर्भामध्ये मागच्या लक्षवेधीमध्ये उत्तर देताना आपण म्हटलेलं होतं लगेच दुसऱ्या दिवशी मी आपण सभा घेऊ आणि बोलल्याप्रमाणे आपण ती सभासुद्धा घेतली आणि सभेमध्ये सुद्धा आपण म्हटलेलं होतं की या संदर्भात लगेच आम्ही पॉझिटिव्ह निर्णय घेतो आणि त्या संदर्भात खालच्या स्तरावरून तुमच्याकडे माहितीसुद्धा आलेली आहे. पण माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांना तुमचाही उल्लेख केला नाही, माझाही उल्लेख केला नाही आणि त्या ठिकाणी जे पत्र काढलेलं आहे आपल्या मीटिंगचा सुद्धा उल्लेख केलेला नाही. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावरती आपण कारवाई करणार का?
प्रश्न माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, समाज कल्याण विभागाच्या मार्फत विमुक्त जाती आणि भटक्या जमातीच्या शाळा चालवल्या जात होत्या आहे. आज ओबीसीला गेल्या असो, परंतु त्या सुप्रीम कोर्टा कोर्टानं निर्णय दिला आणि समाज कल्याण विभाग आणि आदिवासी.